शिव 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 ओम नमः शिवाय, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच भगवान शिवशंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, अठरा ऑगस्ट रोजी श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील दशमी तिथी आलेली आहे. याच दिवशी मृग नक्षत्रावर आपल्याला यंदाचा चौथा श्रावणी सोमवार करण्याचे भाग्य देखील लाभलेले आहे. यानंतर आपण श्रावणी सोमवारचे व्रत करू शकणार नाही, कारण या हा यंदाच्या श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार असणार आहे. पुन्हा श्रावणी सोमवारचे हे शीघ्र फलदायी व्रत करण्यासाठी आता आपल्याला तब्बल वर्षभर वाट पाहावी लागणार आहे. ज्यांनी या वर्षातला एकही श्रावणी सोमवार केला नसेल त्यांनी निदान हा शेवटचा जरी सोमवार जरूर करावा. यामुळे महादेवांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहील. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहताना बरेच जण चुका करतात, तर मग या दिवशी शिवलिंगावर नेमकं कोणतं धान्य व्हावं, त्या धान्यातलं इतकं महत्त्व का आहे? श्रावण महिन्याचे सर्व सोमवार आपण सगळेजण करतो, त्यात वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे धान्य दरवर्षी बदलतात का नाही, तेच धान्य का असतं? आणि हा सोमवार म्हणजे आपल्यासाठी शिवामूठ आणि श्रावणी सोमवार व्रताचा सांगतेचा दिवस असल्याने या दिवशी काय काय करावं हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती होईल. व्हिडिओ सगळा पहा आणि कमेंटमध्ये नेहमीप्रमाणे हर हर महादेव नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या अठरा ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार आलेला आहे. हा शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे. बोलता बोलता श्रावणी महिना संपत सुद्धा आलेला आहे. या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची उपासना, सेवा, व्रत केली जातात. सोमवार हा दिवस भगवान महादेवांना समर्पित असल्यामुळे श्रावण महिन्यातील येणाऱ्या सोमवारचं व्रत केलं जातं. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारचं व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी हे दूर होतात. तसेच महादेवाच्या कृपेने सर्व इच्छा, मनोकामना देखील पूर्ण होतात. त्या दिवशी व्रत करून महादेवाची पूजा केल्याने शिवपूजेचे दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. या दिवशी श्रावण सोमवारी आपण व्रत करून भगवान शिवशंकरांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य अर्पण करत असतो, त्याला शिवामूठ असं म्हटलं जातं. तर या चौथ्या श्रावण सोमवारची शिवामूठ असणार आहे जव. म्हणून आपल्याला जव ही शिवामूठ जी आहे तर ती भगवान महादेवांना अर्पण करायची आहे. ही जव अर्पण करताना चांगली अखंड जवस घ्यायची आहे. जवसाची डाळ किंवा इतर कुठल्याही प्रकारचं धान्य तुम्ही जव म्हणून घेऊ नका. जव ही थोडी लाल रंगाची असते, तर ही तुम्हाला जव मूठ म्हणून अर्पण करायची आहे. तर या चौथ्या श्रावण सोमवारी जव ही शिवामूठ म्हणून भगवान महादेवांना का अर्पण केली जातं, तर जव हे धनाचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे ते शंकराला अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी येत असते.
घरात कधीही धनधान्याची कमतरता ही कमी भासत नाही. तसेच जव आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर असते, त्यामुळे शंकराला अर्पण केल्याने आपलं आरोग्य हे चांगले राहते. तसेच भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. म्हणून चौथ्या श्रावण सोमवारी जव ही शिवामूठ म्हणून अर्पण केली जाते. धार्मिकदृष्ट्या श्रावण महिन्यात येणारा प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा श्रावण सोमवार शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू. घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला शिवमंदिरातून घरी आणायची आहे, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशीच पूर्ण माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्या चौथ्या श्रावणी सोमवारी करायचा आहे, म्हणजे हा शेवटचा श्रावण सोमवार आहे. तर या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यातील एक वस्तू मनोभावे शिवलिंगावर अर्पण करायची आहे आणि त्या वस्तूचा तुम्हाला घरच्या शिवलिंगावर एक अतिशय प्रभावी आणि सात्विक असा उपाय करायचा आहे, जो आपण वर्षातून फक्त एकदा करू शकतो, तो म्हणजे श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारच्या दिवशी. आणि म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय या श्रावण सोमवार केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी या नष्ट होतील. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी भगवान महादेवांची उपासना, पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. परंतु प्रत्येक दिवशी आपल्याला महादेवाची पूजा करणे शक्य होत नाही, म्हणून किमान श्रावण महिन्यात सोमवारी तरी भगवान महादेवाची पूजा ही आवर्जून करावी. यामुळे भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद वर्षभर आपल्यावरती राहील. यासाठी श्रावण सोमवारी व्रत करून महादेवांची उपासना करावी. ज्या घरामध्ये श्रावण सोमवारी हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. कारण बघा, आपण या श्रावण सोमवारी भगवान महादेवांसोबत माता पार्वतीची सुद्धा पूजा करत असतो आणि माता पार्वती ही एक धनाची देवी मानली जाते. ती धनधान्य, सुख समृद्धी, वैभव प्राप्त करून देणारे आहे. आत्तापर्यंत आपण श्रावणाचे तीन सोमवार केले. या तिन्ही सोमवारचे व्हिडिओ मी तुम्हाला adhyatmik shivpuran चॅनलवर नक्कीच पाहिले असतील. आणि आता आपल्याला चौथा म्हणजे शेवटच्या श्रावणी सोमवारचे व्रत करायचे आहे. तर जशी आपण मागच्या तीन सोमवारी पूजेची तयारी केली होती अगदी तशीच आपल्याला याही सोमवारी करायची आहे. आपला हा शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे आपण शिवलिंगाची सकाळी पूजा करत असताना, परंतु काही जण संध्याकाळी प्रदोष काळामध्ये पूजा करतात, तर त्यावेळी शिवलिंगावर आपण दही भाताचे लेपन देखील करू शकतो. अगदी थोडासा दही भात आपण एका वाटीत घ्यायचा, तो हाताने थोडासा कुस्करायचा, जेणेकरून शिवलिंगावर तो आपल्याला सर्व बाजूनी व्यवस्थित लावता येतो. तर यामुळे काय होतं, आपण जेवढी श्रावणी सोमवार केले तर ते व्रत करताना आपल्याकडून कळत नकळत ज्या काही चुका झालेल्या असतील तर त्यांचा शालन महादेवाकडून व्हावं या हेतूने दही भाताचं लेपन श्रावणाच्या चौथ्या किंवा मग शेवटच्या सोमवारी करण्याची पद्धत आहे. तुम्ही सुद्धा अवश्य करू शकता. आता बघा, शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे आपल्याला शिवलिंगावर जव हे धान्य शिवामूठ म्हणून व्हायचं आहे. तर जव हे धान्य अशाच प्रकारे काही ठिकाणी याला जवस तर काही ठिकाणी याला यव म्हटलं जातं. तर आपण काय करतो, शिवामूठ उजव्या हातावर घेतो, जे काही धान्य असेल ते त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडतो आणि शिवामुठीचं मंत्र म्हणत म्हणत ते धान्य शिवलिंगावर वाहत वाहत अर्पण करतो. विवाहित म्हणजे त्यातल्या त्यात सौभाग्यवती महिलांनी ही शिवामूठ वाहताना काय म्हणायचं, शिवा शिवा महादेवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची दिराजावांची नंदाची भरताराची नावडती आहे ती आवडती कर रे देवा. आणि या याच्या व्यतिरिक्त तुम्ही विवाहित आहात पण पुरुष आहात, तुम्ही पती हयात नसलेल्या विवाहित स्त्रिया आहात किंवा तुम्ही कुमारिका मुली मुलं आहात असाल तर तुम्ही फक्त काय म्हणायचं शिवामूठ वाहताना, तर शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर रे देवा, तुला सगळ्यांचंच त्याचबरोबर आमचंही कल्याण कर रे देवा, अशा पद्धतीने तुम्ही तो मंत्र म्हणू शकता. बघा, रोज सकाळी उठताच भगवान शिवशंकरांच्या नावाने दिवस सुरू होतो. पहाटे प्रथम उठताच ओम नमः शिवाय मंत्राची जप करणे हे अत्यावश्यक आहे. हा मंत्र म्हटला शांतता, ऊर्जा मिळते आणि नकारात्मकता दूर होते. शिवभक्तांनी हा जप रोज कमीत कमी एकशे आठ वेळा करावा. मंत्राचा जप तो प्रभाव तुमच्या जीवनात चमत्कार घडवतो. मग एकाग्र ठेवून शिवस्मरण करा. बघा, चंद्रप्रकाशात शिव नाम घ्या. महादेव चंद्रधारी असून चंद्राशी त्याचं नातं आहे. रात्री चंद्र भक्तांना हर हर महादेव म्हणा. मनाची अस्थिरता कमी होते, शांतता आणि ताजेपणा मिळतो. शिवभक्तांनी नेहमी रुद्राक्ष धारण धारण करावा. तो रुद्राक्ष शुद्ध आणि प्रामाणिक वृक्ष वृक्षा वृद्धा रुद्राक्ष असावा. हे मानसिक आणि शारीरिक शांती देते. रुद्राक्ष धारण करताना नियम आणि निष्ठा पाळा. यांनी शरीर, मन, आत्मा संतुलित राहतो. सत्य आणि नम्रता जोपासावी. शिव हे सत्य स्वरूप आणि करुणामय आहे. खोटं, द्वेष, घमंड टाळा. सत्य व नम्र वागणं शिवभक्ताची खरी ओळख असते. नम्रतेने महादेवाची कृपा सामावलेली असते. श्रावणामध्ये शिवमूठ अर्पण करण्याची परंपरा ही केवळ भक्ती नव्हे तर इच्छापूर्तीचा सोपा मार्ग आहे. वेगवेगळ्या वस्तूंची मूठ अर्पण केल्याने त्या वस्तूंचा सूक्ष्म प्रभाव आपल्या जीवनावर होतो. भगवान शिव हे अखंड श्रावणामध्ये सूक्ष्म स्वरूपात लहरी आपल्या आसपास प्रवाहित होत असतात. म्हणून आपल्याला शक्य झाल्यास हे उपाय आणि शिवामुठीचे विशेष करून शिवपिंडीवर अर्पण करावे. जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, संकट दूर होईल. मी आता खाली काही प्रभावी उपाय देणार आहे. ते उपाय सलग तुम्हाला श्रावण महिन्यातल्या शेवटच्या सोमवारी श्रद्धा, नियम आणि शुद्ध मनाने करायचे आहेत. एक, श्रावण महिन्यातील चौथा सोमवार तर बेलपत्राच्या वृक्षाखाली फक्त एक मुगाचा अखंड दाणा किंवा फक्त एक तांदळाचा अखंड दाणा तिथेच असलेल्या पडलेल्या कंकरला भगवान शिव मानून तो दाना समर्पित करून फक्त एक लोटा जल समर्पित करा. तुम्हाला माळा पकडून मंत्र जप करायचं बसायचे नाही, तुम्हाला ते सुद्धा करायचे नाही की तुम्हाला मंदिरात जाऊनच हा उपाय करायचा आहे. तुम्ही फक्त कंकर मानून भगवान शिवशंकरांना एक लोटा जल अर्पण करायचे आहे. भगवान शिवाला म्हणावे, माझी ही खूप बिकट परिस्थिती आहे, समस्या आहे, ती समस्या तू हल काढ, या समस्येचे निवारण आजच करायचे आहे. तर भगवान शिवशंकर तीन ते अडीच तासात तुमची ती समस्या दूर करतात. फक्त श्रद्धा आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे. दोन, सोमवारची दिवशी बेलपत्राच्या वृक्षाखाली बसून शिवशक्ती असा दोन वातीचा दिवा, शरीरामध्ये जो काही रोग आहे त्याचे स्मरण करून भगवान शिवशंकरांना विनय करून, हे नाथांचे नाथ भोलेनाथ, भगवान शुक्रदेवांना संजीवनी मंत्र दिला आहे तर मलाही तो मंत्र प्रदान करा. माझी रोग, माझी बिमारी, माझे दुःख तुम्ही निराहार नाहीत का? भगवान शिवाला विनंती करा, हे शरीर तुम्ही दिलेलं आहे, भजन करण्यासाठी दिलेले आहे, स्मरण करण्यासाठी दिलेले आहे, कीर्तन करण्यासाठी दिलेले आहे, तर सांभाळणारे तुम्हीच. आणि बेलपत्राकडे तुमचे मुख करून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा महामृत्युंजय मंत्राचा एक जप म्हणून प्रज्वलित केल्याने हळूहळू तुमचा कितीही मोठा रोग, बिमारी असेल तो रोग समाप्त होईल. तीन, या सात वस्तू शेवटच्या सोमवारी आवर्जून तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. धनप्राप्तीसाठी तांदूळ एक मूठ स्वच्छ तांदूळ भगवान शिवशंकरावर अर्पण करा. हे केल्याने आर्थिक अडचण दूर होतात आणि धनप्राप्ती होते. अन्न समृद्धीसाठी हरभरे मूठभर हरभरे शिवलिंगावर वाहा. घरात अन्नधान्याची कधीही कमतरता राहत नाही. घरात सुख शांती. साखर एक मूठभर साखर प्रत्येक सोमवारी अर्पण करा. तसेच शनिवारी सुद्धा साखर अर्पण केल्यास घरातील वादविवाद मतभेद कमी होतात आणि शांततेत नांदते. मानसिक तणावासाठी जा जा जायचे फूल बघा. भगवान शिवशंकरांना पांढरे फुले खूप आवडतात, त्यातल्या त्यात धोत्र्याचे. परंतु आपल्याला शनिवारी आणि सोमवारी जाई किंवा चमेलीची फुले शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. मनात शांतता नांदते, चिंता दूर होते आणि झोप सुद्धा लागते. संततीसाठी तीळ दूध हे अर्पण करावे. असे करावे तर एक मूठभर तीळ घेऊन ते दुधामध्ये मिश्रित करून, पण ते दूध तापलेले नसावे, भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करावे. निसंतान दाम्पत्यासाठी एक अद्भुत उपाय शिवपुराणामध्ये सांगितला आहे. तुमच्या मुलांच्या परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी मिश्री बघा, एक मूठ मिश्री भगवान शिवशंकरांना मनोभावे अर्पण केल्याने विद्यार्थ्यांना अभ्यासात लक्ष लागते आणि परीक्षेत यश मिळते. विवाही विवाहासाठी शिवलिंगावर अशी शिवामूठ अर्पण करा. तर तीस पस्तीस वर्ष झाले तुमचे लग्न जमत नसेल तर केशर मूठभर घ्या, ते दुधामध्ये मिसळून भगवान शिवशंकरांना अभिषेक घाला. असे केल्याने लग्नात येणारे अडथळे टळतात, योग्य जोडीदार प्राप्त होतो. तसेच पती पत्नीमध्ये नातेसंबंध बिघडले असेल ते सुद्धा सुधारते. कोर्ट प्रकरणासाठी आवर्जून बोरे हे एक फळ आहे, तर आता मिळणार नाही, शक्य झाल्यास मिळाले तर बाजारातून आणावे आणि एक मूठभर बोर भगवान शिवशंकरांना अर्पण करायचे. कायद्याचे प्रश्न हळूहळू मार्गी लागतात आणि यश मिळते. तुम्ही जर जास्त त्रास असेल कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज घ्यावे लागत असेल, कर्जमुक्तीसाठी मका आणि ज्वारी एक मूठभर घ्यावी आणि ती मका ज्वारी एकत्र मिक्स करून भगवान शिवशंकरांना अर्पण केल्यास कर्ज हळूहळू कमी होते आणि मनाला दिलासा सुद्धा मिळतो. कर्ज फिटण्यासाठी मार्ग खुले होतात. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू केला असेल आणि त्यामध्ये पाहिजे तसा नफा मिळत नसेल तर मखाना बाजारात सहज मिळून जातो, तर एक मूठ मखाना प्रत्येक गुरुवारी अर्पण करा. आता श्रावण संपण्या अगोदर तुम्हाला शेवटच्या श्रावण सोमवारी हा उपाय आवर्जून करायचा आहे, तर शक्य झालं तर गुरुवारी नक्की हा उपाय करावा. घरामध्ये सतत भांडण तंटे होत असतील, मग ते घरातील कुठलाही व्यक्ती असो, छोट्यातील छोटा गोष्टीसाठी पटत नसेल, शिवलिंगावर साखर आणि गुलाब मिश्रित म्हणजे साखरेमध्ये गुलाबाच्या पाकळ्या मिक्स कराव्यात आणि ते मूठभर होईल असे शिवलिंगावरती अर्पण करा. यातील नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो, मतभेद दूर होतात. जर सतत तुमच्या घरात लहान मुलं किंवा घरातील कुठल्याही व्यक्तीला दृष्ट लागत असेल तर दृष्टबाधेसाठी काळी मिरी ही मूठभर काळी मिरी भगवान शिवशंकरांना अर्पण करा. वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा आणि संकट टळतात. तुम्हाला शत्रू सतत त्रास देत असेल, तुम्हाला वाटते की जो शत्रू आहे तो तुमच्यावर गोड बोलतो आणि पाठीमागे तुमचं वाईट करतो, तर मोहरी मूठभर घेऊन भगवान शिवशंकरांना शिवलिंगावर अर्पण करा. शत्रूचे षडयंत्र फसते. चार, शेवटच्या सोमवारी शुद्ध कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं दूध, अकरा जव आणि एक बेलपत्र, पांढरी फुले हे सर्व तुम्हाला शिवमंदिरात घेऊन जायचं आहे. परंतु शिवमंदिरात जाताना बिना चप्पलचं जायचं आहे. आता मंदिराकडे गेल्यानंतर उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. हे जल तुम्हाला शिवलिंगावरती दोन्ही हाताने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करायचे आहे. बघा, शिवपुराणात सांगितलेले आहे की जो शिवभक्त फक्त एक लोट भक्त एक लोटा जल शिवभक्ताने आणि श्रद्धेने भगवान शिवशंकरांना अर्पण करतो तर भगवान शिव त्या व्यक्तीवर प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. आता शिवलिंगावरती कुठल्याही व्यक्तीने जर धोत्र्याचे फूल अर्पण केलेले असेल तर तुम्हाला एक फूल भेटले, दोन फूल भेटले तर ती फुले उचलून भगवान शिवशंकरांना विनंती करून घरी आणायचे आहे. या दिवशी शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे प्रत्येक शिवभक्त हा आपली इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी धोत्रेचे फूल, फळ, बेलपान अर्पण करतात. तर फक्त आपल्याला धोत्रेचे फूल उचलून आणायचे आहे. धोत्रेचे फूल हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. आता घरी आणल्यानंतर तुमच्या घरी शिव मंदिरामध्ये हे फूल ठेवून आधी याची फुलाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि एक लाल कपडा घेऊन त्या लाल कपड्यात हे फूल बांधून तुमच्या घरच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली होते, घरात पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात, घरावर कर्ज असेल तर ते फिटत जाते, योग्य मार्ग मिळतात. आता हे फूल किती दिवस तिजोरीमध्ये ठेवायचे तर या श्रावण सो महिन्याची ही अमावस्या आहे, श्रावण अमावस्या ज्याला आपण पिठोरी अमावस्या म्हणतो, तर या दिवशी ते तुम्हाला तिजोरीतून फूल काढायचे आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहे. हे फूल इकडे तिकडे कुठेही तुम्हाला फेकायचं नाही. जर तुम्ही शेवटच्या सोमवार दोन फुले आणले असतील तर एक फुल तिजोरीत ठेवा आणि दुसरी तुमच्या मुलांच्या पुस्तकामध्ये किंवा अभ्यास करायच्या ठिकाणी ठेवा. शिवपुराणात असे म्हटले आहे की असे फुल तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी ठेवल्याने त्यांना ज्ञानवृत्ती प्राप्त होते. म्हणजे मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या व्यवस्थित लक्षात राहतं, त्यांच्या ज्ञानामध्ये वृद्धी होते. तसेच घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, छोट्या छोट्या कारणावरून भांडणतंटे होत असतील तर शेवटच्या श्रावणच्या सोमवारी एक धोत्रेचे फूल उचलून आणलेले आहे तर ते तुम्ही तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचे आहे. यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष आणि इतर कुठले दोष असतील, क्लेश असेल तर भगवान शिवशंकरांच्या कृपेने शंभर टक्के नाहीसा होतात. तर तुम्हाला ज्या ज्या इच्छा मनोकामना पूर्ण करायच्या आहे तर त्यासाठी त्या त्या पद्धतीने तेवढे धोत्रेचे फूल नसतील तर स्वतः घेऊन अर्पण करून उचलून आणून त्याचा घरात सात्विक अशा प्रकारे उपाय उपाय करायचा आहे. पाच. श्रावण महिना संपल्या अगोदर या सामग्री आवर्जून आणाव्यात. चांदीच्या सापांची जोडी आणून देवघरात ठेवावी, त्यांची विधिवत पूजा करावी. तसेच रुद्राक्ष हे स्वास्थ्य आणि आयुष्यासाठी खूप शुभ राहील. श्रावण महिन्यात शक्य झाल्यास डमरू खरेदी करावा, तो लहान मुलांना भेट द्यावा. तसेच चांदीचा नंदी आर्थिक समस्यापासून मुक्तता देतो, म्हणून शक्य झाल्यास तुम्ही हा चांदीचा नंदी खरेदी करून तुमच्या देवघरामध्ये त्याचे पूजन करू शकता. चांदीचे त्रिशूळ आणल्याने आपत्तीपासून संरक्षण होते. सहा. सोमवारच्या दिवशी फक्त एक कनेरीचे फूल माता तारादेवीचे नाव घेऊन मनोभावे शिवलिंगावरती जिथे माता जगतजननी जगदंबा माता पार्वतीचे स्थान आहे तिथे मनोभावे अर्पण करावे. तुम्ही खूप हताश आहात, तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा सांगायची कोणी नाही, तुमची इच्छा पूर्ण करायलाही कोणी नाही, तर मनोभावे शेवटच्या सोमवारच्या दिवशी हा उपाय नक्की करा. तुमची भगवान भोलेनाथ माता जगज्जननी साह्याने नक्की इच्छा पूर्ण होईल. सात. शिवमंदिरातील राख आणावी, छोट्या चांदीची पेटी ठेवावी. रोज तुमच्या लहान मुलांना, पतीला, स्वतःला त्यातील राख लावावी. असे केल्याने तुमच्या घरात कितीही वाईट शक्ती असल्यास, किती वाईट वा-, बाधा असल्यास बाहेर निघून जाते. मूल हट्टीपणा, चिडचिडपणा सोडून देतात आणि पतीला प्रत्येक कार्यात यश प्राप्त होते, सुखी संसार होतो. श्रावण महिना संपण्या अगोदर नक्की करा. भगवान शिवशंकरांना श्रावण महिन्यामध्ये विशेष करून मध अर्पण करा. मध अर्पण केल्याने आवाज मधुर तर होतोच, पण सात्विक दिव्य मानले जाते. त्याने थायरॉइड सारख्या विकारांवरही फायदा होतो. थायरॉइड सारखे दूर रोग होतात, मनशांती, आत्मी आत्मिक समाधान मिळते. नऊ. शिवभक्त म्हणून दर महिन्याला दहा लोकांना तुमच्या यथाशक्तीने अन्नदान द्या, म्हणजेच अन्नदान करा. गरिबांना अन्नदान करा. महादेवाला अन्नदात्याला नेहमी प्रसन्न होतात. जेवताना प्रत्येक वेळेस हर हर महादेव म्हणत जेवण करा. हे कर्म पवित्र पुण्यदायी ठरते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.